तू शांत.
शिकू दे ना.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, सोमनाथरावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
बंद कर आता, बंद कर. व्हिडिओ कर जवळ.
परत घ्या.
शत्रुघ्न द्या, कृष्ण घ्या.
गोपाळ द्या. लव घ्या.
कुश घ्या.
देऊ द्या. शिव द्या.
अगं कोणाची पण नाव घ्या आता.
राम घ्या.
ए.
परत मारा.
दुसऱ्या दिवशी बोलली बघा निराकार
दिदे, डोकं बांध.
बायानु तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जुबाळा दान चुड्याचे रामाला मागा, जुबाळा रे. तिसऱ्या दिवशी बोलली मामा बाळाच्या रूपाची लागेन सीमा. अशी बोलली महादेव भीमा.
दिदे, इकडे बघा, सगळीकडे बघा.
अशी बोलली.
मुकेश, ए मुकेश.
कॅमेरामॅन आम्ही बोललो.
दुसरं काय नाही, त्या बारशाला बोलवणार नाही, इथेच राहिलो रे आम्ही.
आपल्या घरा बाण धनुष्य रामाला करा जुबाळा रे.
दिदीन डोळे दाखले. ए, दिदेव, ए दिदे, ए दिदेव, इकडे बघा, सगळीकडे जाऊन बघा, सगळीकडे बघा. वहिनी खाली बघितलं.
या.
मी खाली बघितलं.
बसा, खाली बसा.
इकडे लक्ष ठेवा. ए दिदे, इकडे बघ. ए दिदे, वर बघ, वर. अरे पाळणामध्ये, अरे मोबाईल मध्ये काढून देतो तुम्हाला. बंद कर जरा, कंटिन्यू.
लावा फोन मध्ये, फोन मध्ये लावा पाळणा.
लाडू लय खाल्ले ते आल्या.
म्हणते की ऐकून.
काय पण आणती तुमच्या बाळाला बदाम.
काय पण म्हण, काय आणायचं.
आणती तुमच्या बाळाला बदाम, मी आणि नितीन येतो तुमच्या बाळाच्या बारशाला.
इकडे बघ, इकडे बघा.
समजायचं आहे.
ओके.
बोली करते त्या म्हणून.
मी येणार, मी सांगणार, थार गाडी घेऊन येणार खेळण्यात.
काय विचारायचं कुणाचं?
तुषार, तुषार रावांचं.
जाती विट्याची पेटायला.
आणि तुषार राव मी घेऊन येते.
रेकॉर्डिंग कर.
ए सोन्या, रेकॉर्डिंग कर. ए, इकडे बघा, इकडे बघा.
वहिनीनं ब्रासलेट.
आमचा कुठे ध्यानात ठेवा का ती मोठ्या आहे ध्यानात ठेवा.
बर बर, ब्रासलेट आणते.
इकडे बघा, इकडे बघा. आजी. ए, इकडे ये.
रेकॉर्ड करा, रेकॉर्ड करा.
काय पाहिजे तुझ्या बाळाला? काय पाहिजे?
ऐकू दे सांगा.
असं नाही ना, माझ्या बाळाला आमचं पाहिजे घेऊन येणार नाही, मग कशी बोली करणार मी?
गळ्यातलं चैन आणि ते चैन.
पाहिजे तर त्यात माहीत सोनं पण धुवून घेऊन येते आणि त्यात काही पडलं तर तुझ्या बाळाला घेऊन येते. बास का? एवढं सोनं बास का बाबा?
आता काय?
म्हण की विटेचं पेट्रोल जातो आणि काय ब्रासलेट घेऊन बाळाच्या बारशाला येतो. नाव नाही, तू एकटा आहेस ना? आता माझ्या पुढे एकटा काय तर घेऊन येतो म्हणायचं रे बाळाच्या बारशाला.
पुन्हा बरं येणार पण.
जातो विट्याचं
जाणायची.
शिवाली, शिवाली.
काय बे, तुला काय आणणार?
शिवानी ब्रासलेट मी आणल्या.
ब्रासलेट घेऊन येतो बारशाला.
ब्रासलेट घेऊन येतो बारशाला.
वहिनीकडे बघा.
म्हणायचं.
मुकेशकडे बघ. अगं कालपासून तीच ऐकतोय, सोमनाथ रावण दुसरं काय म्हणते ना.
आणखी म्हण चालू.
पाटावर टाकायचं असतं. हा. अगं तांब्यात टाकायचं, हातात नसतं. ए ए त्रिशाला बघा, त्रिशाला.
ए नीता, तिला व्हिडिओ पाठव. काय घेऊ, काय घेऊ?
ए तिथे बाजूला.
सॉरी.
सवय लागलेली असते रे.
ऑफिसमध्ये शिकलं की सॉरी म्हणते.
ऑफिस म्हणजे सहज बी.
ती चांदीची अंगठी काय असतं? हा, ती एक. जोडव नाही, जोडव कशाला काढायचं? सुपारी, पैसे.
नाही.
ए बाजूला घे, त्रिशाला द्या.
हे सांगितलं का दोन्ही हातानं कुणी?
ए धरा की एक परत ग. ती असं
पल्लवी, पल्लवी.
कुठला पण हात ठरव.
धर ग तू.
मुकेशने एक हातानं, तिनं तिचं दोन्ही.
इकडे इकडे मागणे एक.
पुढे जाऊ, पुढे जाऊ.
नाही नाही नाही. ए पुढे पुढे येऊ नकोस.
कुणाच्या हातात नाही येत बघायचं, त्याचं राज्य चालणार.
हा, पाणी उडवतो ना.
ए मुकेश, एकच हात तुझा.
आ.
एकदाशीच ती करायचं. तू दोन्ही.
मोठी
ए जरा वर घे हात. ए ताटात हात घाल ना दोघं पण. नाही नाही, हे त्या शाळेत पण त्यांना खेळवायला जमलं नसेल असेल. ए हिनं गेम केली बरं का, हिनं चिटिंग केलं, तिनं तिच्यापाशी कृष्ण टाकला.
ओके, बरोबर आहे.
पुरं घेऊ नका एकामेकाला.
बस आपण जिंकलोय, बस टाळ्या. ए अजून किती राहिलं?
एका एकटीनं पाच वेळा.
पाणी वाढवा की, राणीला वाका येत नाही हो. बाप्या दुसऱ्यात.
ए, गाव.
म्हणजे आता ही करा तुमचं नेक्स्ट.
लगा वहिनी लय प्रॅक्टिस झाले बरं का. वहिनी किती जणांना बघितले?
एकदा शिकवलं.
ए ए.
पल्लवी, चहा पाहिजे का?
हिनं दोन्ही हातानं केलं.
अयो.
घरात लग्नासारखे वर्षाला असते ते.
पल्लवी, गाडीवर न्यायचं असलं तर बघ.
घेते आता ती. हातात घेते हिसकावून ती.
सगळीकडे पसरून टाकायचं.
जरा फसावा आधी.
सोनू, सोनू, चिटिंग करायची नाही हं?
दिवसभर तर दिवसभर तसंच करत बसल ते.
थांब ग पल्लवी.
आणि तू गुडघ्यावरून हात काढायचा नाही साईडला. करा सुरुवात.
ए, ह्याच्यात तर
गुडघ्यावर हात ठेवा, गुडघ्यावर हात ठेवा.
हात माग घ्यायचा नाही.
हात गुडघ्यावर.
एक बोट निघला की निघला बाप्या.
हा, ओढ, ओढ,
म्हणून इथं धर म्हणायचं, इथं खाली.
हा.
वहिनी, नख टोचवा नख.
हा हा काढ काढ.
हार आपल्याला बर्दाश्त नाही.
हारायचं नाही बिलकुल. मी आम्ही संजीवनी. लवकर लवकर.
ए ए, तस असं असं असं, हा तस.
हा, वरचं बोट उचल.
सुट्टी दे रे, आयुष्य आपलं तिथंच आहे.
घे घे, सगळं ओढून घे.
ए, टाळ्या वाजवा.
नाही, हा, एका हातात.
ए वय ए मुकेश, मुकेश, प्रेमानं बोलायला लगेच सोडते ते.
सोडायचं नाही संजीवनी, सोडायचं नाही.
मुकेश, वर अंगठा काढ लगेच निघता.
सोडायचं नाही.
एकदा अंगठा निघला की परत जोडायचं नाही त्याला.
हा.
सोडायचं नाही.
परत दमानं.
नाही नाही.
ए, बस.
कुणाला नाराज नाही करायचं.
अंगठ्यानं काढ की रे, अंगठ्यानं करायचं असतं. अंगठ्यानं काढ की अंगठा घातला निघतं म्हणणार.
पिरगळ पिरगळ अंगठा का?
प्रेम काढायचं. एक गुणाची आहे, सजासजी नाही वेळ.
लगा एक एक मिनिटाच्या वर गेले, बस आता, बस बस.
हे अन्याय आहे.
नाही नाही, सोडू नको.
जाम जरी असलं तर काढायचं असतं. अंगठा घालायचं जोरात. बोटात अंगठा घाला.
जातंय, आलंय. गेलंय, गेलं, गेलं.
सोडवलेलं बोट परत धरायचं नाही.
गेलं गेलं, गावलं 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 गावलं.
सोडलं सोडलं.
त्याला आणले का? त्याला आणले.
वाटीत घ्या, वाटीत वाटीत घ्या.
लगा या अवघडले आता काम.
गाठ सोडताना सोडायला लागतं.
अहो, त्याला दोघांना पण सांगितलं नव्हतं हो कोणी बांधा. वहिनी, एक मिनिट होत आला हो.
ए घड्याळ, थांब की जरा.
तुम्ही थांबा की.
पॉज कर ना तू मग.
एवढा व्हिडिओ काय तुम्ही टाकणार?
अहो, तेवढ्या सुटल्यावर काय करायचं?
घे ते हातात. आणा. आधी बघ नीट आणि परत वळ.
ए.
सुटून म्हणजे काय करा, दिवसभर बसायचं आहे.
नाही.
नाही, ती बघून सेव्ह करून ठेवतोय, परत आपल्याला उपयोग येईल ना.
वाटीचं त्याला होतं काय?
एक हाताने सोडायचं असतं ना.
धर पुढं.
वहिनी, हो द्या, चला. काय?
ते असलं समजा पुण्यानं करायचं असतं.
ए, 2 मिनिट, 2 मिनिट. ए, तुम्ही नाही घाला, 2 मिनिट थांबा.
आपल्यावर हल्ला बोल होणार आहे.
अरे गार पाणी आणा.
पुरीन तांबी द्या की बरं.
हाय ती ग चार तांबी.
हं, हं.
माझा फोटो काढ.
हा.
तू ना गुरा काय हे? अरे गार पाणी कशाला वतलं तुम्ही? काय देवा ह्यांचं.
अगं ए पल्लवी,
पल्लवी काय?
ए,
कळसात उचलू नका कळसात.
दिला का
ए, ए, ए.
पाणी? कोण पडलं?
लोट पाणी. ए बाळा.
अरे तिला साबण तरी पुढे लावू द्या की. पाठीला साबण लाव.
असू दे बाळा, की हाताला आंघोळ.
तोंडाला पाठीला साबण लावते की. आता पॅन्ट तरी ते काढली नाही.
पाणी तिकडे गेलंच नाही पाणी.
बरं तू त्या साबणानं कर.
ए बाळा. ओ वहिनी, बसा खाली, खाली बसा.
साबण लावते की तिला.
लावा घ्या.
तर तो कुठला हाताला तोंडाला
ए घसरता
पायाला तोंडाला. आ, ती पण आता तिनं लावली का?
लावला तर लावला, नाही तर
अरे लाव की मग, घे ना, हाताला लाव की आता तुझं.
अरे मम्मी, एवढ्या उन्हाचं गरम पाणी.
मम्मी.
ए, ए,
अरे मोबाईल आहे का तुझ्यात?
नाही.
त्याला घाल घाल.
नाही ना.
ए, ह्याच्यात कसं गरम आहे?
आहे कोमल कोमल पाणी.
ए, पाणी पाहिजे त्यांना.
तू आणलंस का ते? तू तिकडचं पाणी आणलं का? साहिल, गरम पाणी आहे.
गरम गरम कशाला?
बाळा.
अरे पण मी अशी बी कुणाच्या ना कुणा वाटणारच होती.
इकडे दाखव, इकडे इकडे.
नाही नाही, यायला लागलं का? मी बोललो झालो.
किती गरम पाणी.
प्रामाणिकपणे.
मुकेश, तोंडाला साबण लावलंस का?
लावला, बाद झालं साबण.
साहिल घरात भिजवणार मी.
तुला मुकेश.
ए ए, साहिल आंघोळ केली नाही.
अरे सोनू कुठे? सोनू दिल्या.
ए, इकडे, इकडे, ए, इकडे. ए, पुढे.
इकडे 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 दिसत सामान आहे, दिसतंय.
ए ए, अर्पिता, अर्पिता, अर्पिता बाळा.
नाही, प्लीज नको.
कोण राहिले?
मामा गॉगल घालून आले.
ए, सगळ्याचा फोटो काढा, चला. अरे मी त्या दिवशी म्हणतो. ए, सगळ्यांनी मागं उभं राहा. ए, सगळ्यांनी मागं उभं राहा. ए, इकडे मागे चला.
अगं दीक्षा, उन्हात कशाला बसली?
कळस उचला, चारी बाजूला चार जणी व्हा. पुढं जा याचं, पुढं माग याचं नाही. कपडे धुवायला किती जणांची वाढली हो इथं? म्हणजे.